नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजकाल आपल्याला सगळ्यांना असं नेहमी वाटत असतं की अजून थोडा वेळ पाहिजे, मला वेळ कमी पडतो आहे, वेळ मिळाला असतं तर मी हे केलं असतं, ते केलं असतं. आपण सगळेच खूप बिझी झालेलो आहोत आणि हे आपल्याला म्हणजे आपण स्वतः म्हणतो, इतरांकडनं आपल्याला ह्या गोष्टी ऐकायला मिळतात. तर आज या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी शेअर करणार आहे की ज्या आपण आपल्याला कुठेतरी 5-10 मिनिटांमध्ये वेळ मिळाला ना तर त्या गोष्टी करू शकतो, पण त्याचा लॉंग टर्ममध्ये म्हणजे आपल्या आयुष्यात ऑर्गनाईज होण्यासाठी टाइम मॅनेजमेंटच्या दृष्टीनं खूप फायदा होतो. अगदी सोप्या गोष्टी आहेत, कारण बऱ्याच वेळेला काय होतं आपल्याकडे असा खूप वेळ नसतो, पण मध्ये मध्ये आपल्याकडे आपल्याला असे वेळ मिळतो. म्हणजे आता उदाहरणार्थ आपण एखाद्या डॉक्टरकडे गेलो, डेंटिस्टकडे तुम्ही बसलेला असाल तर बाहेर आपण वाट बघत असतो तेव्हा आपल्याकडे वेळ असतो. एअरपोर्टवर, स्टेशनवर असं तुम्ही कुठे जात असाल तर तिथे आपल्याला म्हणजे आधी पोचायला लागतं, त्यामुळे तसा आपल्याला वेळ मिळतो. किंवा मुलांना कुठेतरी सोडलेलं असतं, त्यांना पिक करायचं असतं, किंवा म्हणजे असं ते कुठेतरी गेलेले असतात, क्लासच्या बाहेर आपण आई वडील उभे असताना दिसतात पिक करताना वगैरे, तर ते असे कुठे कुठे वेळ मिळतो. किंवा अजून काहीतरी म्हणजे दुसरं काहीतरी चालू असतं आणि मध्ये एक 5च मिनिटं असतं आणि आपण म्हणतो की आता 5च मिनिटं आहेत तर नवीन काही काम करायला नको, कारण एवढ्या वेळात काय होणार आहे. पण असा जर थोडा थोडा जो वेळ मध्ये मिळतो ना त्याच्यात आपण खूप गोष्टी करू शकतो. आणि आज ज्या गोष्टी बहुतेक मी सांगणार आहे त्या तर फोनच्या सहाय्याने करायच्या आहेत, कारण फोन आता आजकाल आपल्याकडे सगळ्यांकडे 24 तास असतो, बरोबर असतो आपल्या. कारण बऱ्याच वेळा कागद पेन्सिल आपण म्हणतो की साहित्य नाही आहे, मला आता वेळ आहे पण मी काय करू शकते इथे. तर अशा वेळेला आपल्याकडे फोन असला की बस झालं. हे फोनच्या वापर करून करायच्या गोष्टी आहेत, म्हणजे वेळेचा सदुपयोग कसा करायचा त्या. कारण फोन असतो आजकाल, त्याचा एक असा दुष्परिणाम आहे की आपण फोनवर नुसते मग रील्स इन्स्टावर असेल, फेसबुकवर असेल, व्हिडिओ असेल, असं काहीतरी आपण सर्फिंग करत बसतो नेटवर, आणि त्याच्यातनं म्हणजे वेळ तर जातो पण त्याचं प्रोडक्टिव्ह असं फारसं काही किंवा पुढे आपल्याला वेळ वाचेल असं काही त्यातनं आपल्याकडनं होत नाही. सो म्हणून आज अशा या गोष्टी आहेत की ज्यांचा तुम्हाला ऑर्गनाइज राहण्याला आणि टाइम मॅनेजमेंटच्या दृष्टीनं खूप फायदा होईल. बघा तुम्हाला पटतायत का. तर पहिली गोष्ट आहे की असं तुम्हाला मध्ये कुठेही थोडासा 5-10 मिनिटाचा वेळ असला तर आपले जे इनबॉक्स, ईमेलचा जो इनबॉक्स असतो तो थोडासा क्लिअर करायचा, किंवा फोटो आणि व्हिडिओ जे आपल्या फोनवर साठतात ते डिलीट करायचे. कारण बऱ्याच वेळेला व्हॉट्सॲपवरनं लोक फॉरवर्ड एवढे येत असतात, व्हिडिओज येत असतात, फोटोज येत असतात कुठले कुठले, आपण इतके फोटोज काढत असतो आजकाल इझी झाल्यामुळे फोनमुळे, तर ते सगळे आपल्या इनबॉक्समध्ये आपल्या कॅमेराच्या ह्याच्यामध्ये राहतात फोटोज आपले, आणि मग अल्बम्स आणि हे ते, मग ते इतकं होऊन जातं की फुल होऊन जातो कधी कधी फोन. ह्याचा मला <laughs> मध्ये खूप फटका बसला. मी व्हिडिओज फोनवर रेकॉर्ड करते आणि काय होतं, वन टेक व्हिडिओज करते, हिंदी करते, मराठी, म्हणजे दोन्ही एका सलग करते. आणि मी तो लावला रेकॉर्ड म्हणजे झाले असं मी समजले की दोन्ही व्हिडिओज, आणि मग उठून बंद करायला उठले तर मग लक्षात आलं की मेमरी फुल होती आणि म्हणून ते झालं नाही रेकॉर्ड.
मला ते अक्षरशः पुन्हा करायला लागले दोन्ही व्हिडिओज. पण आता काय होतं, कारण माझे व्हिडिओज फोनवर असल्यामुळे ते अपलोड झाले तरी ते चुकून माझे डिलीट करायचे राहिले होते. म्हणून मी स्वतःसाठी हा पहिला मुद्दा ठेवलेला आहे की कुठेही वेळ मिळेल तेव्हा आधी हे थोड्या गोष्टी क्लिअर करायच्या की आपल्याला जे नको आहेत ते किंवा सॉर्ट करायचे वगैरे अशा गोष्टी. ईमेल सुद्धा इतक्या गोष्टींना सबस्क्राईब्ड असतो की मग ते येत राहतात. एखादं लेक्चर वगैरे अटेंड केलं की मग त्यांच्यासारख्या गोष्टी यायला लागतात. अक्षरशः इतक्या हजारोंनी मेल येत असतात. सो ते थोडंसं बघायला लागतं, कारण एवढ्या मेल्समध्ये कधी कधी इम्पॉर्टंट ईमेल जाऊ शकते. सो म्हणून ते थोडंसं क्लिअर करायचं आणि ते आपल्याकडे फोन असला की आपण कुठेही ते उभं राहून करू शकतो. आता दुसरी गोष्ट काय आहे, तर दुसरी आहे की आपली जी कामाची यादी आहे ती थोडी ऑर्गनाईज करायची. म्हणजे केलेली नसली तर ती करायची आणि मग ती ऑर्गनाईज करायची. म्हणजे कसं की आपल्याला कुठलं आधी काम करायचं, प्रायोरिटी काय काय आहे कामांची. आणि मुख्य म्हणजे आपण नुसतंच कधी कधी लिहितो पण कधीपर्यंत ते काम करायचं आहे हे लिहित नाही. सो ह्याच्यासाठी एक हे असतं की प्रायोरिटाईज पण करायचं आणि त्याची डेडलाईन पण काय आहे, स्वतःला जी काय आपण डेडलाईन घालून घेणार आहे की हे काम इतक्या तारखेपर्यंत व्हायला पाहिजे, ते सगळं आपण फोनमध्ये करू शकतो. सो ही दुसरी गोष्ट झाली की आपल्या रोजच्या ह्याच्यातल्या आपल्या गोलसाठी, कारण गोलसाठी फार महत्त्वाचं आहे की तो गोल आपण सेट तर करतो पण त्याच्या रोजची काय कामं आहेत आणि मग ती आधी व्हायला पाहिजे. सो असं टू do list आपली तुमची दुसऱ्या दिवसाची, आठवड्याची, ते तुम्ही त्याच्यामधनं सहज करू शकता. आता तिसरी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट आहे की तुम्ही फोनवर तुमच्या जे काही तुमच्या मनात काही कल्पना असतील, काही आयडियाज जे काही असतील, मग तुमच्या बिझनेस संबंधी असतील, तुम्ही इतर काही क्रिएटिव्ह करत असाल तर त्या संबंधीच्या गोष्टी असतील, तर ह्या सगळ्या त्याच्यामध्ये त्याची नोंद करायची, त्याच्या नोट्स काढायच्या, ती आयडिया लिहून ठेवायची. कारण बऱ्याच वेळेला ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या डोक्यात ठेवतो आणि मग त्या लिहून ठेवायचं किंवा हे राहून जातं, मग नंतर काही काही दिवसांनी विसरायला होतं. सो म्हणून हे फार महत्वाचं आहे की नवनवीन प्रोजेक्टचे आयडियाज असतील काही. आता मी सुद्धा व्हिडिओच्या आयडियाज वगैरे कुठे कुठे काय काय वाचते, मग पटकन अशी आयडिया असते की अरे हा ह्याच्यावर या विषयावर करू शकतो, काहीतरी ऐकतो बघतो, मग ते कुठेतरी ते नोट डाऊन करायला लागतं ते. तर मग हातात फोन असला पटकन आयडिया आली की त्याच्यात आपण ते नोट डाऊन करू शकतो की आपल्याला पुढे काय करायचं आहे त्या दृष्टीनं. किंवा एखादा निर्णय घ्यायचा असेल तर त्याच्या ज्या काही म्हणजे प्रोज आणि कॉन्स ज्याला आपण म्हणतो की तुम्ही त्या त्या निर्णया हो असलं तर काय होऊ शकतं आणि नाही तर काय होऊ शकतं, या गोष्टी जेव्हा आपण स्वतःशीच नुसतं मनात करतो, डोक्यात करतो, त्याच्याऐवजी तुम्ही जर का तो फोनचा वापर केला आणि त्याच्यात लिहिल्या गोष्टी तर तुम्हाला निर्णय घ्यायला नंतर सोपं जातं. या सगळ्या गोष्टी खरं तर पेन आणि पेन्सिलनी केला की फायदा होतो, पण ते आपण म्हणजे पेन अँड पेन्सिल कॅरी करतो असं नाहीये, आपल्या बरोबर असतं असं नाहीये, पण निदान फोनवर आपण स्वतःसाठी तरी त्या गोष्टी ठेवू शकतो. सो ही एक त्याचा हे उपयोग आहे की आपण आयडियाज आपल्या कुठेतरी लिहून ठेवायला पाहिजे त्या आयडियाज असं.
तर आणि आता मग चौथी गोष्ट काय करू शकतो आपल्याला वेळ झाला की आपण या छोट्या छोट्या अशा ज्या वेळा मिळतात आपल्याला, मध्ये मध्ये थोडासा वेळ मिळतो, त्यांचा वापर आपण काहीतरी नवीन शिकायसाठी करू शकतो. मग एखादी भाषा असेल, एखादी कला असेल, तर अगदी जाणीवपूर्वक तुम्ही जर का एखादी नवीन भाषा तुम्हाला शिकायची आहे तर अशा मधल्या वेळामध्ये तुम्ही त्या भाषेला, आजकाल इतके व्हिडिओज असतात अशा सगळ्या गोष्टींसाठी, तर मग त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी शिकू शकता सिरियली. म्हणजे जसा वेळ मिळेल तसं या आठवड्यात मला ही भाषेतलं काही काही नवीन शिकायचं आहे, एखादी कलेतलं काहीतरी शिकायचं असेल, किंवा आता खूप सुंदर टेड टॉक्स वगैरे असे व्हिडिओज असतात की 5-10 मिनिटाचे व्हिडिओज असतात की ज्याच्यातनं तुम्ही नवीन काहीतरी शिकू शकता. सो मग रील्स किंवा इन्स्टावर आपला वेळ तर जातोच, फोनवर काय आपण हातात फोन असला की सगळेजण फोनवर असतात, पण मग त्याच्यात आपली प्रगती काही होत नाही. सो जाणीवपूर्वक असं केले किंवा एखादा मोठा मोठा व्हिडिओ असतो तो निदान 10-10 मिनिटं कंटिन्युएशनमध्ये तो बघत राहायचा आठवडाभर, पॉडकास्ट वगैरे असलं काही तर. तर असं म्हणजे जाणीवपूर्वक आपण ठरवलं की मध्ये वेळ मिळाला की मी हे हे गोष्टी या गोष्टी करणार आहे म्हणलं की आपण त्या आपल्याकडनं त्या केल्या जातात. सो आपल्या स्वतःसाठी आपण काय शिकण्यासाठी या वेळेचा वापर करू शकतो. सो हे झाला चौथा मुद्दा. आता पाचवा मुद्दा काय आहे? तर पाचवा मुद्दा आहे की असा जो छोटा छोटा वेळ मिळतो तो आपण माइंडफुलनेसच्या एक्सरसाइज करायला वापरू शकतो. माइंडफुलनेसवर खूप दुसरा व्हिडिओ केलेला आहे पूर्ण, त्याचे फायदे वगैरे सगळे. पण इथं मी म्हणेन की कसं आहे ना की ही एक अशी वेळ आहे की आपल्याकडे म्हणजे आपण पुढचं काहीतरी आपण अपॉइंटमेंटसाठी थांबलेलो आहे असं, तर मग ही खूप छान वेळ आहे की आपण आपल्या श्वासावर लक्ष देऊ शकतो किंवा काहीही जजमेंट न करता, काहीही हे विचार त्याबद्दल न करता आजूबाजूचं भोवतालचं काय काय चाललेलं आहे हे आपण बघू शकतो. म्हणजे आपलं जे एन्व्हायरमेंट आहे, आजूबाजूला कसे लोक, काय घडतं आहे, ह्याच्या एक साक्षी भावानी ते सगळ्या गोष्टींकडे आपण बघू शकतो. तर तो पण एक खूप छान माइंडफुलनेस एक्सरसाइज आहे. नाहीतर आपण आपल्याच सारख्या विचारात आणि ह्याच्यात असतो आणि आजकाल तर कुणाचं आजूबाजूला लक्षच नसतं. सो ही अशी मधल्या वेळा ह्या खूप छान वेळ आहेत की माइंडफुलनेसच्या एक्सरसाइज प्रॅक्टिस करायला, आणि मग सवय पण लागते आपल्याला या अशा करायच्या आहेत आणि त्याचा फायदे पण दिसायला लागतात थोड्या दिवसांनी. सो ही एक गोष्ट झाली. आता सहावी गोष्ट काय? सहावी आहे की आपल्या ह्याच्यामध्ये सगळीकडे कॅलेंडर असतं फोनमध्ये, तर आपण आपलं कॅलेंडर या वेळामध्ये अपडेट करू शकतो. म्हणजे कुठल्या अपॉइंटमेंट आहेत, पुढची अपॉइंटमेंट कधी आहे ती लगेच तुम्ही एंटर करू शकता, किंवा कुणाचे वाढदिवस येणार आहेत, अॅनिव्हर्सरी आहेत, काहीतरी स्पेशल मीटिंग आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण मनात आणि म्हणजे डोक्यात साठवायचा प्रयत्न करतो आणि त्याचा स्ट्रेस येतो, त्या ह्याच्यामध्ये नीट आपण लिहू शकतो. आणि मग ते कळतं पण कसं की त्याप्रमाणे तुम्हाला कसा दिवस वगैरे तुमचा प्लॅन करायचा आहे. सो कॅलेंडरशी आपण म्हणजे नेहमी जर का वाढदिवस येते मग विसरायला होत नाही, मग त्याच्या आधीचं प्लॅनिंग वगैरे सगळं आपण त्या दृष्टीनं करू शकतो. आता त्याच्यानंतरची जी सातवी गोष्ट आहे की आणि I think स्त्रियांना अगदी हे नक्की पटेल की शॉपिंग लिस्ट करणे. सो ही एक वेळ अशी असते की वेळ असतो थोड्याला, कारण आपल्याला मध्ये मध्येच अशा गोष्टी आठवत असतात की हे घ्यायचं राहिलंय, ते आणायला लागणार आहे, हे संपत आलेलं आहे. सो अशा वेळेला जर का आपण एखादी शॉपिंग लिस्टचं हे ठेवलं की फोनवर, आणि मग आणि कारण कागदावर लिस्ट करतो आणि बऱ्याच वेळेला लिस्ट घरी असते, आपण दुकानात असतो, फोन तर आपल्याबरोबर नेहमी असतो. सो फोनवरच अशा जर गोष्टी आठवतील तशा आपण लिहायला लागलो तर त्याचा फायदा होतो. आणि मग काही विसरत नाही, ते डबल आणायला लागत नाही आणि आपण म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळ्या वेळेला दुकानात जायला लागत नाही, कारण मग खूप वेळ वाचतो. सो हे एक टाइम मॅनेजमेंटच्या दृष्टीने खूप हे आहे की आधीपासूनच आपली जर का लिस्ट तयार असेल आणि तर त्याचा खूप फायदा होतो. सो मग ग्रोसरी लिस्ट असेल, घरातल्या गोष्टींची लिस्ट असेल, तर काही या सगळ्या तुम्ही जर का लिस्ट करून ठेवल्या तर तुम्हाला त्याच्याने खूप वेळ पुढे वाचू शकतो. आता ह्याच्यानंतरची ग्रोसरी लिस्ट नंतरची जी प्लॅन येतो आणि ह्यानी खरंच खूप फायदा होतो, तो ती आठवी जी टीप आहे की ती म्हणजे तुमची मील प्लॅन करणे आठवड्याचा. मील प्लॅन म्हणजे की तुम्ही 8 दिवसासाठी पुढचं काय काय स्वयंपाक करणार आहे याचा एक साधारण एक हे करणे, प्लॅन करणे की सकाळी काय करणार आहे, संध्याकाळी काय करणार आहे वगैरे अशा दृष्टीनं. कारण काय होतं की असा मील प्लॅन केला ना की मग ते आधीची जी लिस्ट आहे त्याच्यात आपण गोष्टी घालू शकतो की म्हणजे मग हे करायचं आहे उद्या मला किंवा परवा, तर मग त्या दृष्टीनं माझ्याकडे सगळं सामान आहे का नाही त्या त्या डिशसाठी लागणारं वगैरे असं. आणि काय होतं बऱ्याच वेळेला स्त्रियांच्या बाबतीत हे खूप होतं की रोजचा सकाळी उठला की हा प्रश्न असतो की काय करायचं, कारण मग आणि मग असं होतं की हे करायचंय पण मग त्याला लागणारी ही गोष्ट नाहीये, असं सगळं ते गोंधळ सुरू होतो. त्यापेक्षा आपण काय असं आठवड्याचे स्वयंपाक वगैरे करायचे नाहीयेत, पण आपण निदान आठवड्याचा एक प्लॅनिंग केलेलं असलं आणि एकदा बॅलन्स्ड फूडच्या दृष्टीनं पण त्याचा उपयोग होतो की ज्या दिवशी आपण उसळ करणार आहे त्या दिवशी आपण म्हणजे असं प्रोटीन आहे का नाही, असं मील बॅलन्स्ड आहे का नाही ह्याचा पण आपण अंदाज घेऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त काय होतं, हे जे गोंधळ जो मनात असतो आणि जो स्ट्रेस येतो की अरे उद्या काय करू, आज संध्याकाळी काय करायचं, मग मुलं काहीतरी म्हणतात की हे पाहिजे पण त्याच्या लागणारे सामान नसतात आणि असं काही काही, तर त्याच्या जे आपलंच एक साधारण ठरलेलं असलं की आठवड्यात या या गोष्टी करायच्या आहेत तर खूप स्ट्रेस कमी होतो. हे करून बघा तुम्ही की प्लॅन करा आणि एस्पेशली ते असं लिहिलं ना कशावर तरी की काय काय करायचं आहे सुरुवातीला, नंतर मग तुम्ही मनात करू शकता, पण आधी तरी लिहा आणि मग त्याच्या करस्पॉन्डिंग तुमच्या गोष्टी आहेत ना घरात की मग ते शॉपिंग लिस्टमध्ये घालायचे आहेत. सो खूप तुमचा वेळ वाचेल तुम्हाला आठवड्याभराचा जर का मील प्लॅन तयार असेल तर. सो हा झाला आठवा पॉईंट.
आता 9वा पॉईंट काय आहे की बऱ्याच वेळेला असं आपल्याला थोडा थोडा वेळ असतो, आपण नुसते बसून एका जागेला मान खाली घालून ते फोनवर बघण्यापेक्षा तुम्ही जर का स्ट्रेचिंग वगैरे काही एक्सरसाइजेस केले किंवा थोडंसं चालता आलं तुम्हाला, तिथे जागा असेल. बऱ्याच वेळेला आपण मुलांना वगैरे कुठेतरी ड्रॉप करतो आणि आपण गाडी वगैरे घेऊन रस्त्यावर साईडला थांबलेलो असतो पार्क करून, तर अशा वेळेला तुम्ही थोडासा तोच वेळ वॉक करण्यासाठी वापरला तरी तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. कारण म्हणजे वॉकिंगने फिजिकल तर होतंच पण मेंटल पण क्लॅरिटी येते चालण्याने. सो अशा जाणीवपूर्वक या वेळा आपण कशासाठी वापरू शकतो का असं काहीतरी ठरवलं ना तर ते लक्षात राहतात. किंवा मग तुमचे मी ते डोळ्याचे एक्सरसाइज वगैरे करते अशा वेळेला, सो असं काही असेल तर ते करू शकता. मुद्रा वगैरे ज्या असतात त्या एरवी लक्षात राहत नाहीत, मग अशा कुठेही जिथे त्या आठवड्यात तुम्हाला वेळ मिळेल बसले असताना तिथे तुम्ही त्या गोष्टी करू शकता. सो हे एक आपला प्लॅन पाहिजे की काय काय करणार आहे आपण तेव्हा. आणि 10वा एक गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं व्हायब्रेशन वाढवण्यासाठी ज्याचा सगळ्यात जास्त चांगला उपयोग होऊ शकतो ते म्हणजे कृतज्ञतेचा भाव आणणे, प्रॅक्टिस, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करणे. मग आता तुम्हाला काही आठवण असेल की काय कशासाठी तुम्ही या क्षणी काय काय गोष्टी तुमच्या छान चाललेल्या आहेत आयुष्यात त्याची आठवण असेल, किंवा म्हणजे कुणाबद्दल तुम्हाला ग्रॅटिट्यूड असेल तुम्ही त्यांना त्यावेळेला मेसेज टाकू शकता किंवा काहीतरी नोट लिहू शकता, असं काहीतरी करू शकता. किंवा अगदी आपण ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूडच्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेलं आहे रॅम्पेज ऑफ ॲप्रिसिएशन ज्याला म्हणतात, ते म्हणजे की सगळीकडे आजूबाजूला बघायचं आणि प्रत्येक गोष्टीला अप्रिशिएट करायचं, प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञतेचा भाव असं हे करायचं. आणि अमेझिंग म्हणजे व्हायब्रेशन वाढायला तर अमेझिंग या ह्याचा गोष्टीचा उपयोग होतो आणि ते एरवी केलं जात नाही. सो अशा वेळेला आपण त्याचा वापर अगदी सहज करू शकतो. मनात फक्त जे दिसेल त्या गोष्टीतलं काय आपण अप्रिशिएट करतोय, काय आपल्याला त्याच्याबद्दल वाटतं आहे, काय त्याचं महत्त्व आहे, या सगळ्या, आणि ते कोणीतरी केलेलं आहे आपल्यासाठी, या गोष्टींचा जेव्हा आपण तो भाव आणतो तेव्हा खूप छान वाटतं. म्हणजे सो अगदी आपण मी म्हणेन की रिफ्रेश होतो, म्हणजे 5-10 मिनिटं कुठेतरी वेळ असतो पण ते केल्यानंतर आपला एकदम मूड चेंज होतो. सो करून बघा. सो अशा या 10 गोष्टी आज मी तुम्हाला बरोबर शेअर केल्या की ज्या तुम्हाला एक 5-1 मिनिटं कुठे वेळ असेल तर त्या गोष्टींचा वापर तुम्ही करू शकता. मला सांगा तुम्हाला कुठली गोष्ट आवडली यातली किंवा कुठला तुम्ही विचार करताय की करून बघायला पाहिजे असं. आवडलं तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.